आणि आज दिनांक आहे नऊ पाच दोन हजार पंचवीस. आणि हा जो प्लॉट आहे टोमॅटोचा, साधारण पाच हजार काडीचा सेटअप आहे. आणि या पाच हजार काडीसाठी आपलं मार्गदर्शन लाभत असताना आजच्या दिवसाला या प्लॉटची काय परिस्थिती आहे आपण पाहू शकतो. आणि आपलं मार्गदर्शन लाभल्याच्या नंतर या प्लॉटमध्ये कशा प्रकारचा बदल होतोय तो आपल्याला असणाऱ्या पुढच्या शूटच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि आजच्या दिवसाला टोमॅटोची काय परिस्थिती आपण बघू शकतो.
आणि आज रोजी आपण ज्या टोमॅटोच्या पिकामध्ये आहोत त्या टोमॅटो पिकासाठी organic farming technology या पिकासाठी आपण ल- दिलेली आहे. ते शेतकरी आपण सोबत आहे, आपण त्यांचा परिचय घेऊया. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, पियुष निलेश चव्हाण.
ठीक आहे दादा, हे किती क्षेत्र आहे भाऊ?
हे तीस गुंठ आहे.
तीस गुंठे क्षेत्र आहे, बरोबर.
येस.
किती गाडी आहे टोटल?
साडेपाच हजार.
साडेपाच हजार गाडी आहे, बरोबर. बरं मला सांग, हा किती दिवसाचा प्लॉट झाला आज रोजी?
सदतीस दिवस.
सदोतीस दिवसाचा प्लॉट झालेला आहे, बरोबर.
हो.
मग या सदोतीस दिवसाच्या टोमॅटोच्या पिकामध्ये आपल्याला काय बदल जाणवतोय?
याच्यामध्ये हे फुटव्यांची साईज मोठी आहे, फुलं पण भरपूर लागले, डेव्हलपमेंट पाय तसे खूप चांगले झाले.
बरं चला आपण जमिनीपासून येऊया. जमिनीत काय बदल झाला आणखी टेक्नॉलॉजी वापरण्यामुळं? पांढऱ्या मुळीबद्दल काय सांगाल? पांढरी मुळी चालू आहे का?
हो, येस.
बरं, मातीबद्दल काय सांगाल?
माती एकदम सुटसुटीत, भुसभुशीत.
माती एकदम भुसभुशीमध्ये आहे. ठीक आहे, चालते. आणि हा जर पाहिलं तर आपण डोंगराच्या कडेला आहे हा सगळा परिसर, नाही का? बरोबर. मग मला सांगा, आज किती दिवसाचा प्लॉट आहे म्हणले हा?
सदतीस.
सदोतीस दिवसाचा प्लॉट. आज रोजी आपण पाहतोय तर टोमॅटोची बांधणी चालू आहे, बरोबर आहे.
येस.
मग मला सांगा, organic farming technology चं मार्गदर्शन घेत असताना अं, आपण समाधानी आहात का?
हा, येस, कारण की या टेक्नॉलॉजीमुळे भरपूर फायदे झाले. आता एवढे ग्रोथ झाले या प्लॉटची, भरपूर आहे.
म्हणजे वाढ चांगली झाली, फुटवे प्रॉपर आहेत, फुलांची संख्या जास्त आहे.
हो. हम्म. हम्म.
आपल्या बरोबरचे प्लॉट आहे त्यांची आज कंडिशन काय आहे?
अजून ते कंडिशन म्हणजे अशी आहे की त्यांना अजून आकसं पण भरपूर आहे आणि ते एवढे ग्रोथ नाही की एवढं डेव्हलपमेंट पण नाही आले आणि त्यांचा अजून बाग पण तयार नाही की बांधण्यासाठी.
हा. हा. बरं, आता जी प्लॉटची परिस्थिती आहे, काय वाटते तुम्हाला का organic farming technology चं मार्गदर्शन घेतल्यानंतर तुमचा फायदा होईल का?
हो, येस. प्रत्येकाला शिक्ष प्रत्येक शेतकऱ्यांनी या गोष्टीचा फायदाच घेतला पाहिजे, कारण की यांनी भरपूर फायदा होईल शेतकऱ्यांना भविष्य काळात पण.
अच्छा अच्छा, मग तू वापरल्यानंतर समाधानी आहेस.
हा, येस.
ठीक आहे, तुम्ही जी काय माहिती दिली त्याच्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.